जळगाव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गैरव्यवहाराबाबत eknathkhadse यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दावा दाखल केलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात देण्यात आलेले 900च्या वर टेंडर हे अनियमित असल्याचा आरोप सुद्धा eknathkhadse यांनी केलेला आहे. याबाबत विधान परिषदेत प्रश्न उपस्थित केल्यानंतर संबंधित विभागाचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी बाहेर येऊन आपल्यावरती आपल्याच जिल्ह्यातल्या मंत्र्यांचा दबाव असल्याचं म्हटलं होतं. असा गौप्यस्फोट सुद्धा eknathkhadse यांनी केलेला आहे. दरम्यान खडसेंच्या या गौप्यस्फोटानंतर रवींद्र चव्हाण यांच्यावरती दबाव टाकणारे जळगाव जिल्ह्यातले मंत्री कोण याबाबत राजकीय वर्तुळात आता चर्चेला उधाण आलंय.
यांच्या वरिष्ठ मंत्र्यांकडे मी तक्रार केल्या, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंत्र्याकडे तक्रार केली, विधान परिषदेमध्ये याच्यानंतर प्रश्न उपस्थित केले. उलट विधान परिषदेमध्ये चर्चा सुरू असताना बाहेर लॉबीमध्ये मला यांचे माननीय मंत्री भेटायला आले, रवींद्र चव्हाण, आणि त्यांनी सांगितलं माझ्यावर फार मोठा दबाव आहे तुमच्या जिल्ह्यातल्या मंत्र्याचा, त्यामुळे काही मी हतबल आहे, मी काही करू शकत नाही. Manisha Mhaiskar secretary, chief secretary यांनाही मी विनंती केली, त्यांनीही त्या संदर्भामध्ये असमर्थता व्यक्त केली आणि म्हणूनच मला उच्च न्यायालयामध्ये दाद मागवली.